हाय, नमस्ते दोस्त, नमस्कार दोस्तो मित्रांनो. आपला आज तुम्हाला एका झटक्यात पोट कसं कमी करायचं आपण ते सांगणार आहोत आणि त्याचे खूप फायदे आहेत आणि अतिशय तुम्ही जरी फॉलो केली ती स्टिक तरी खूप लगेच फास्टली पोट कमी होईल. तरी एकदा प्लीज आपल्या सर्वांसाठी, जेणेकरून त्याचा तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, सुरुवात कोणत्याही कोणत्याही झाडाला वगैरे तुम्ही बनवू शकता. ही स्टिक ही वापरायची. खूप फास्ट पोट कमी होतं याने आणि खूप रोज तुम्ही दहा जरी मारले तरी तुमचे फास्ट खूप एका म्हणजे एका महिन्याभरात पोट कमी होऊन जाईल. आणि दुसरे हे पण हे पण करू शकता, हे पण दहा करू शकता. हा मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आवडला. आणि डेली आपल्याला नवीन नवीन म्हणजे एक्सरसाइजबद्दल अन्य जानकारी तुम्हाला दिली जाईल. Thank you so much मित्रांनो. फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा. जय हिंद, जय भारत.